प्रत्येक गावामध्ये जिथं ustodkamgar माहीत होईल तिथं मॅक्स महाराष्ट्राने जाऊन म्हणजे स्पॉट पंचनामा करून ustodkamgaraची काय परिस्थिती आहे हे दाखवल्यामुळं त्याचा अनेक संपूर्ण Maharashtra ला व शासनकर्त्यांना हे माहिती झालं आणि त्याच्यामुळं पण न्याय मिळाला. त्याबद्दल मॅक्स महाराष्ट्रचं पण आम्ही संघटनेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. तर आज तर जिल्हाधिकारी मॅडमनी सर्व 9 लाभार्थ्याच्या हातामध्ये दिलेले आहेत आणि अनेक वर्षाच्या परिश्रमानंतर जिल्हाधिकारी मॅडम असल्या, Max Maharashtra असेल, अनेक वर्षानंतर ही मागणी लावून धरल्यानंतर 30-40 वर्षानंतर ह्या प्रथमच ऊसतोड कामगाराला, मयत कामगारांना न्याय भेटला आहे. आणि याच्यामध्ये पूर्ण Maharashtra मधले जय Maharashtra ustodkamgar संघटनेच्या माध्यमातून आम्ही जवळपास 200 प्रस्ताव महामंडळाकडे सादर केले आहेत. उर्वरित Maharashtra तल्या ऊसतोड कामगारांना सुद्धा लवकरच प्रत्येकी 5-5 लाख रुपयाचे चेक हे मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जिथं ustodkamgar माहीत होईल तिथं मॅक्स महाराष्ट्राने जाऊन म्हणजे स्पॉट पंचनामा करून ustodkamgaraची काय परिस्थिती आहे हे दाखवल्यामुळं त्याचा अनेक संपूर्ण Maharashtra ला व शासनकर्त्यांना हे माहिती झालं आणि त्याच्यामुळं पण न्याय मिळाला. त्याबद्दल मॅक्स महाराष्ट्रचं पण आम्ही संघटनेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. तसेच बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ व माजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अजित पवार साहेब यांनी सुद्धा ऊसतोड कामगारांच्या या मागण्यासाठी वेळोवेळी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांचे पण आम्ही संघटनेच्या वतीनं व सर्व ऊसतोड कामगाराच्या व लाभार्थ्याच्या वतीनं अभिनंदन करतो.
कारखान्याला जात होतो. पहिल्या वर्षी माझी मुलगी बी पाण्यात पडून वारली, तिचा खर्च झाला म्हणून आम्ही पुन्हा दुसऱ्या वर्षी आम्हाला बी जावं लागलं. दुसऱ्या वर्षी बी माझे मालक वारले. व असं मुळी घेऊन वरी चढताना खाली पडले म्हणून मानाला झटका बसला, ते बी वारले. मग आमचा खूप खर्च झाला. आता मला एकच मुलगा आहे, ते खर्च कसं ऋण लोकांचं फेडावा म्हणून आता आम्हाला शासनाने आम्हाला चेक दिला आहे.
शासनाने मदत केली, चेक दिलाय.
आता आम्हाला खर्च झाला म्हणून शासनाने आम्हाला आधार दिला म्हणून आम्हाला थोडं बरं वाटलं आणि बबन मानेमुळं आम्हाला आधार भेटला. आता शासनाने आम्हाला चेक दिले, थोडा आधार वाटला आता आम्हाला.
आणि मुलगा कारखान्यात गेलो, जरांडेश्वर कारखाना सातारा कोरेगाव, तिथं मुलगा सकाळी पाणी आणायला गेला, पाय घसरून गेला, तर 2 दिवस पाण्यात राहिला.
सातारा. हां, मुलगा सकाळी पाणी आणायला गेला.
मयत झाला.
मयत झाला.
त्यामुळे शासनाकडून आम्ही मदत मागितली.
त्याच्यानंतर शासनाकडं मदत मागितली तर आम्हाला परळीला जाऊन तिथं मुख्यमंत्र्याच्या हाताने चेक भेटला.
मुख्यमंत्री
ते वाड्याचा टेम्पो पलटाला, मालक वारले म्हणून आम्हाला मदत दिली शासनानं. बबन माने होते म्हणून आमचा फायदा झाला. नीलावती अशोक कुटे शासनाने आमचा मदत केली, आम्हाला चेक दिला म्हणून आमची मदत झाली आम्हाला.
शासनाने आम्हाला चेक दिला.
म्हणून आम्ही घाबरलो होतो जरा.
परळीला मुख्यमंत्र्याच्या हस्ते आम्हाला चेक देण्यात आले.
मुख्यमंत्र्याच्या हस्ते आम्हाला चेक दिला म्हणून आम्हाला आधार झाला.